<laughs> नवीन मुलं आहेत, आज ऍडमिशन झालेलं आहे. छान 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 अशी रंगीबिरंगी फुलं आहेत, गुलाबाची फुलं, छान छान अशी फुलं आहेत, झेंडूची फुलं. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे अं, क्रिकेटच्या ग्राउंडवरती ऑफिसच्या समोर छान अशी रंगीबिरंगी झाडं लावायची आहेत आणि ती मी घेतलेली आहेत आणि हे फुलांची नर्सरी आहे. आता इथून मी घेतली आहे आणि गाडीला लावलेली आहेत आणि ते आता क्रिकेटच्या ग्राउंडवरती नेऊन मी ते आता लावतोय. मित्रांनो, आता क्रिकेटच्या ग्राउंडवरती आलेलो आहे. तर मावशी झाडं काढते आहेत आणि ती ऑफिसच्या समोर झाडं लावायची आहेत. हे आपण ह्या जागेवरती ती झाडं लावणार आहेत. काल हे एक झाड लावलेलं आहे आपण ह्या जागेवरती सर्व लावणार आहे. त्याच्यानंतर इथे आपण लटकवणार आहे झाडावरती, म्हणजे छान असं इथलं vatavran छान राहील. तुम्ही तर बघताय क्रिकेटचं ग्राउंड आपलं किती छान हिरवळ सुंदर असं दिसतंय. हे आता आज ही विकेट द्यायची मुलांना खेळायला प्रॅक्टिससाठी. आणि आता थोड्या दिवसात आपल्याकडे कामगार पण येतात आहेत छानपैकी. सुंदर असं ग्राउंड अजून मी मेंटेन ठेवेल. ताप आहे अजून चालू मावशीला, पण, पण दवाखान्यात गेली की नाही मावशी?
नाही ते आज गेले, काल गेलते.
गेली होते ना, मग त्यांनी गोळ्या बिळ्या दिल्या असतील. अजून एक मावशी आहे, ते अं, तब्येत नाही बरी म्हणून काल पण नाही आली आणि आज पण नाही आली. आणि सर्वात मित्रांनो मोठी गोष्ट काय माहिती आहे, इथे कुठलीही वस्तू आणली ना, म्हणजे ती एक रुपयाच्या माचीसपासून तर लाखो रुपयापर्यंत इथं खर्च येतो. आणि इथे कुठली वस्तू जरी आणली ना तर इथं ती कमी असते. आणि सर्वात मोठी गोष्ट काय माहिती आहे, इथं ती टिकून ठेवणं म्हणजे मेंटेनन्स ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे गवत लावलेलं आहे पण त्याला खत, त्याच्यानंतर पाणी हे सतत देणं आहे, त्याची काळजी घेणं आहे. ते जर खराब होत असेल तर कशा पद्धतीने आपल्याला देता येईल. एवढी मोठी विकेट सांभाळणं म्हणजे खाऊ नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल तिकडे आता मामा कालची उरलेली कटिंग आज करतोय, म्हणजे विकेट नेट प्रॅक्टिसच्या बाजूला आपण एक तिथं पण ग्रास लावलेला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो आता बघा किती छान असं दिसते vatavran. ही नेट आता चार वाजता मुलं येतील, साडेतीन झालेले आहेत, चार वाजता मुलं यायला सुरुवात होतील. आणि हा जो साईडला आम्ही गवत लावला होता तो साठवला होता, त्याला वापस त्याचं म्हणजे त्याची वाढ झाली आहे म्हणून तो इथं सर्वीकडे आम्ही लावला होता. आता छानपैकी असा कटिंग विटिंग छान झालेली आहे. मामा आता कटिंग करतोय. बाजूला नारळाची झाडं सुद्धा लावलेली आहेत, रंगीबिरंगी फुलं लावलेली आहेत आणि अशी अशी कटिंग झालेली आहे. आता बघा किती छान असं दिसतंय. आणि मामा मशीन मारून विकेट बनवून थकलेत आणि आता थोडंसं नारळाच्या सावलीच्या खाली ते बसलेत. आता मामा इथं पिंकलर लावून टाकूया ना. पाणी आलं होतं, एका टँकर आला म्हणजे चालेल, हरकत नाही आपल्याला, काय रात्री येईलच. एक इथं आपण साईडला ही कटिंग झाली आहे ना, हा, कारण एक कटिंग झालेली आहे, म्हणजे एका कट म्हणजे काय बोलतात एका टाकीमध्ये आपलं एवढ्यापर्यंत म्हणजे ह्या जागेवरती संपूर्ण पाणी होईल पिंकलर लावल्यानंतर, आहे ना. पाच गाड्या टाकल्या त्या विकेटवरती. असेल असेल. आता हे हे खड्डे बुजवायचे आहेत ना यांनी त्या गाडीमधले. ते आम्ही इथे आहे ना आता जसे मित्रांनो तुम्हाला ते खड्डे दिसतात, हे ॲक्च्युली खड्डे जे इथं म्हशी येतात आहे आणि ते पाच ते सहा म्हशी येतात आहे, त्यांच्यामुळे विकेट खराब होते. त्यासाठी बाजूला म्हणजे लास्टपर्यंत आणि ह्या सर्कलला फेन्सिंग सुद्धा करायची आहे, का तर त्यांचा भरपूर त्रास होतोय कुत्र्यांचा, म्हशींचा. मग आता आम्ही काय करतोय, जे विकेटवरची मॅच खेळून झाल्यानंतर ती जी खराब होती विकेट, मग तिला झाडून पुन्हा चांगली आम्ही माती टाकतोय आणि ती खराब झालेली माती अशी भरून आणतो आणि अशा खड्ड्यांमध्ये ती आम्ही माती टाकतो, मग जेणेकरून म्हणजे खेळताना मुलांचा पाय पण नाही म्हणजे मुरगळला पाहिजे आहे आणि विकेट पण छान दिसली पाहिजे आहे. म्हणजे आपलं साईड प्रॅक्टिस ग्राउंड आपलं. हे बघा, हे असे मशीनचे एवढे मोठे मोठे पंजे आहेत. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की दीपक सर वैष्णोदेवीला जातात आहेत, तीस वर्ष होऊन गेले, ते दरवर्षी जातात. आता ते उद्या येणार आहेत आणि आल्यानंतर त्यांना ग्राउंड खूप छान असं दिसेल, कटिंग झालेली, स्वच्छता, तिथं समोर ऑफिसच्या समोर झाडं लावलेली, ते बघून छान दिसत आहे. आता ते नाही आहे तर थोडंसं ग्राउंड मला खाली खाली वाटतंय, पण आल्यानंतर खूप सुंदर असं त्यांना फ्रेश असं वाटेल.
आणि सर्वात मेन उद्देश काय आहे की आमच्या ह्या ग्राउंडवरती मुलांना जास्तीत जास्त चांगल्यापैकी खेळता छान वाटावं, त्यांना प्रोत्साहित म्हणजे प्रसन्न वाटावं आणि आपल्या ग्राउंडवरून आपल्या अकॅडमीमधून जास्तीत जास्त डिस्ट्रिक्ट लेवल आणि स्टेट लेवलला आणि त्याच्या पुढे जाऊन खेळावे, हीच मनापासून इच्छा आहे. आणि माझं स्वप्न आहे मी एक तरी मुलगा पुढे घेऊन जाणार. मामा हे बघा छान ना, आणि एवढी अशी फुलं येतात वेगळी वेगळी वेगळी. म्हणजे हा का हा ह्याच्यातच लावून टाकूया ना. आता ही लावलेली जी झाडं आहेत ती ह्या साईडला लावतो आणि एक नंतर त्या साईडला लावतो आणि म्हणजे भरगच्च हा भाग दिसेल आहे आणि रंगीबेरंगी फुलं समोर दिसेल. आणि येताना कसं म्हणजे मामा रंगीबेरंगी फुलं दिसतील ना समोर समोर, ऊन बिन चांगलं आहे. आता थोड्या वेळाने आता मामाने कटिंग केली आहे, आता ते झाल्यानंतर मामा मावशी आम्ही हे करायला घेतो छानपैकी. आणि ते असे वरती मस्त दिसेल म्हणजे आवड आहे आम्हाला, दीपक सरांना पण खूप आवड आहे ह्या गोष्टीची. आणि रामशेठ ठाकूर सर पण खुश होतील की छान ग्राउंड मेंटेन ठेवतात आणि आता खूप मोठ्या मोठ्या टुर्नामेंट घ्यायच्या आहेत, मुलांना इथं घडवायचं आहे, हा सर्वात पहिला उद्देश आहे. आणि बाकीच्या ह्या ग्राउंडवरती जास्तीत जास्त कसं काम टिकेल, म्हणजे ग्राउंड आमचा टिकेल ह्याच्यावरतीच चांगलं आमचं लक्ष आणि भर आहे. मावशी म्हणजे असं झाडांचा जो पाला पडतोय अशी मावशी झाडू मारून तो पाला काढते. एवढं असं ग्राउंडची स्वच्छता बघावं लागते मित्रांनो. हा पाईप जो आहे पाणी मारायचा हा आता नरम आहे, पण हा सकाळी एवढा कडक होतो की अक्षरशः हा तुटून जातो पाईप. आणि ॲक्च्युली जे काय बोलतात ना म्हणजे याला आता एक वर्ष झाले, मग ह्याला आम्ही असं जॉईंट जॉईंट करत राहतो या पाईपाला. सकाळी थ गारठा असला म्हणून हा खूप कडक होऊन जातो आणि तो तुटतो, पण त्याला ते आम्ही जॉईंट करतो पाईपाला. त्याचा विनोद कांबळे आहे. आता हा नळ बंद करायचा आहे, हा बंदच आहे. विकेटची विकेटच्या बरोबर समोरची साईड स्क्रीन, याला युरिया बोलतात आहे. यांनी हिरवळपणा येतो छानपैकी. मित्रांनो, समोरून नेट प्रॅक्टिसमध्ये मुलं आता बॅटिंग करतील, बॉलिंग करतील आणि तो बॉल आहे ना पलीकडे जायचा आणि तो सापडत नव्हता, मग त्यासाठी ही नेट लावलेली आहे. आणि त्याच्या पाठीमागे पण एक रस्ता बनवायचा आहे. जेवढं होईल तेवढं हे ग्राउंड मी सुंदर बनवणार आहे. आता मुलं पण आलेले आहेत, आता एक्सरसाइज चालू आहे. आज फिल्डिंग प्रॅक्टिस आहे. नो आता कोचिंग करतोय, आता यांना फिल्डिंग प्रॅक्टिस देतोय. आज सोमवार आहे, आज फिल्डिंग प्रॅक्टिस आहे. तर छानपैकी अशी एक्सरसाइज चालू आहे आणि ह्याची खूप गरज आहे एक्सरसाइजची. मुलांना एक्सरसाइज असेल तरच बॉलिंग बॅटिंग व्यवस्थित ते करू शकतात, त्यांचा फिटनेस चांगला राहू शकतो. म्हणून आपण आल्या आल्या पहिले रनिंग आणि मग फिटनेस अशा पद्धतीने घेतोय आपण.
इथून शफल व्हायचंय परत इकडे, परत इथून shuffle.
<laughs> नवीन मुलं आहेत, आज ऍडमिशन झालेलं आहे. छान छान छान. आज दोघी जणी लेट झाला त्याला. आज का लेट झालात? कुठं तिथे गावामध्ये? ओके. आज जा लवकर राऊंड मारून या, लवकर राऊंड मारून या. गो. ब्लॅक स्क्रीन आहे ना, ब्लॅक स्क्रीन, साईड स्क्रीन, तिथून रिटर्न यायचं आहे. गो. छानपैकी अं, पाणी पडतंय स्प्रिंकलर्समधून. तिथं आता युरिया टाकलाय, गवतची क्रा कटिंग झालेली आहे आणि त्याच्यात युरिया टाकला. आता छानपैकी दोन दिवसामध्ये हिरवं पण दिसायला लागेल आणि ग्रोथ पण होईल. आणि मुलांची छानपैकी अशी एक्सरसाइज प्रॅक्टिस चाललेली आहे. थोड़ा सा अभी आप सबको देखोगे, सब जन कैसी एक्सरसाइज कर रहे हैं.
हा बॅट सरळ स्ट्रेट, तर हा डिसिप्लिन झाला बॅटचा. Two three four five, one two three four five, two three four five, one. यशू बेटा, हा शोल्डर तुझा वरती नाही आला पाहिजे. वन. हा बेटा, एकदम असा हा फिंगर्स आहेत ना, हे फिंगर तुझ्या थायला लागले पाहिजे, थायला. येस. आता बेटा तू बघताना कशी बघणार बॉलरला? येस, व्हेरी एकदम स्ट्रेट, बॉडी स्ट्रेट येऊ दे अशी सरळ. हा बॅट एल्बो, हात करा, एल्बो बॅट पाठी बघताय, हा बंद सोडून समोर बघायचं, एकदम नजर स्ट्रेट. मला फक्त बॉलर समोर बघेल, एकदम बॉलर समोर बघेल, एल्बो सरळ दिसला पाहिजे. एल्बो तुझा सरळ, एल्बो सरळ. हा यशू बेटा, बेटा सरळ, पायला लाव फिंगर, नी बँड, पायला फिंगर, हे इथे लागलं आणि इथे सरळ बघायचं. यशू सरळ बघतोय ना? व्हेरी वन, सरळ, वन वन टू थ्री, पाय पुढे, अजून टाका बेटा, थ्री. बॅट थ्रीला काय झालं पाहिजे? शोल्डर खाली गेला पाहिजे, बॅट वरती गेली पाहिजे. बेटा शोल्डर खाली थोडा. थ्री फोर, बॅट खाली, बॅट खाली सेम आले पाहिजे. हे फाईव्ह, हे बॅट वरती, हा तुझा एल्बो जेवढा जाईल ना तेवढा खाली बॅट, खाली बॅट खाली ठेवायची, खाली ठीक. हा ये खूप अवघड गोष्ट आहे, पण नंतर काय करायचं, या मुवमेंट बरोबर प्रॅक्टिस होईल. हा ठीक आहे बेटा, बेटा हात सरळ सरळ, वन टू थ्री फोर. आता फायला काय करायचं आहे, बॅट फिरवायची.
माझा स्टुडंट आहे, लेग स्पिनर आहे आणि अंडर फोर्टीनचा आहे. खूप छान खेळतो. शाळेमध्ये पण याने परफॉर्मन्स खूप चांगला दाखवला. काय केलं शाळेमध्ये? बॅटिंग. आणि विकेट किती काढलेस? दोन विकेट काढले आहेत आणि बॅटिंग केली. आणि अंडर सिक्स्टीनची, अंडर नाईन्टीनची वर्ल्ड कप टीम आपल्याकडे प्रॅक्टिससाठी आली होती आणि मी बॉलर म्हणून याला घेत होता, तरी पण आपल्या अकॅडमीच्या दोन तीन मुलांना आपण संधी दिलेली आहे. त्याच्यातल्या ह्याला पण संधी द्यायची होती, पण हा आलाच नाही त्या दिवशी. आणि रेग्युलर जे मुलं येत असतील तर त्यांना आपल्याला संधी द्यायला मोठ्या मोठ्या टीमवरती खूप म्हणजे संधी त्यांना भेटू शकते आणि त्या संधीचं त्यांना सोनं करायचं आहे. आणि एवढा मोठा अनुभव त्यांना भेटतो की अरे इंटरनॅशनल प्लेअर लोकांना आम्ही बॉलिंग, फिल्डिंग, बॅटिंग करतोय, तर त्यांना पुढे जाण्याचे चान्सेस भरपूर असतात. आम्ही अशी संधी देतोय. चला मित्रांनो, कोचिंग झालेली आहे. छान असं vatavran झालेलं आहे, शांत असं. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. Take care, bye bye.